राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे काल कॅबिनेटची बैठक आटपून 3 जानेवारी रोजी नायगावमध्ये मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या हस्ते होणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याच्या ठिकाणी पाहण्यासाठी पोहोचले. त्या ठिकाणच्या भूमिपूजनाचे नियोजन करत असताना सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांना देखील सूचना दिल्या. त्यानंतर त्यांचा ताफा कोठे जाणार याची कल्पना कोणालाच नसताना त्यांचा ताफा थेट दहिवडीच्या फलटण चौकात येऊन थांबला. मंत्री जयकुमार गोरे उतरले आणि थेट चालू लागले. बघता बघता त्यांनी दहिवडी नगरपंचायतीच्या समोर प्रगतीपथावर सुरू असलेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या बांधकामाची पाहणी केली. मंत्री गोरे अचानक आल्याने मुख्याधिकारी संदीप घारगे, अभियंता खताळ, ठेकेदार सचिन तुपे, ज्योतिराम बोराटे तत्काळ त्या ठिकाणी आले. मंत्री गोरे यांनी शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या बांधकामाची पाहणी करत मुख्याधिकारी व ठेकेदारांना सूचना करत त्यांना थेट फलटण सांगली महामार्गावरील दहिवडीच्या फलटण चौकात असलेल्या गटर व रस्त्याची पाहणी केली. गटर व रस्त्यांची कामे नियमानुसार करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारांना दिल्या. रस्त्याच्या कामात आडवे येणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज न करता नियमाप्रमाणे गटर व रस्ता करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या. गटर व रस्ते नियमाप्रमाणे न झाल्यास भविष्यात शहराच्या डेव्हलपमेंटसाठी मोठी अडचण होईल असेही त्यांनी सांगितले. रस्ते व गटर नियमाप्रमाणे करताना कोणी त्रास दिल्यास तत्काळ पोलीस प्रोटेक्शन बोलवून ती अडचण दूर करा अशा सूचना संबंधित सुपरवायझर जितेंद्र सिंग यांना दिल्या. मुख्यमंत्री फडणवीस दिनांक 2 आणि 3 रोजी सातारा व नायगाव दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी मंत्री गोरेंवर असतानाही त्यांनी दहिवडीतील गटर व रस्त्याची अचानक पाहणी केल्याने अधिकारी व ठेकेदारांची चांगलीच दमछाक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांच्यासोबत नगरसेवक रुपेश मोरे, बाळासाहेब सावंत, सयाजी मोरे, नंदकुमार खोत, अमर पवार, सूरज गुंडगे, दिनेश दवे यांच्यासह भाजप पदाधिकारी, अधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अचानक मंत्री गोरे फील्डवर आल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. तसेच
.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.